चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातील कोळंबी येथील गीता ही महिला 27 सप्टेंबर रोजी वाघोली वैनगंगा नदी घाटावरून नवेगाव येथे डोंग्यातून जात असताना जोराचा वारा आल्यानं डोंगा पलटी झाल्यानं डोंग्यात बसलेले 4 जण पाण्यात बुडाले. त्यात तिघे जण नदीच्या खडकाच्या सहाय्यानं बाहेर आले, तर गीता नामक महिला पाण्याच्या प्रवाहात वाहत गेल्याची घटना चामोर्शी पोलीस स्टेशन अंतर्गत वाघोली घाटावर घडली असून तिसऱ्या दिवशीही शोध मोहीम सुरू आहे. मात्र शोध अद्यापही लागला नाही. सदर महिलेचे शोध पथकात पोलीस निरीक्षक अमोल कातबाने यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक राजू वाघमारे, महिला पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पट्टेवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास बंडू कोसमशिले, श्यामल पाल, विनायक भास्कर, भावेश वरंगट्टीवार, मनोज शिदराम, नाईक प्रकाश मडावी, होमगार्ड तसेच नायब तहसीलदार राजू वैद्य यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन पथक व NDRF team आणि पोलीस परिवहन विभागाचे बोट व पथक यांच्या मदतीनं शोध घेतला. शोध लागला नाही, त्यामुळे शोध कार्य 28 सप्टेंबर रोजी दुसऱ्या दिवशी सायंकाळी थांबविले असून 29 सप्टेंबर रोजी तिसऱ्या दिवशीही सकाळी 6 वाजतापासून शोध मोहीम सुरू केला होता. maharashtra TV24 करिता हरेंद्र मडावी, GADCHIROLI.
मोठी ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.